नमस्कार, मी मुग्धा गोडबोले वाचनव्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जे पुस्तक निवडलं आहे ते आहे अनिल अवचट यांचं कुतूहलापोटी. मी पुन्हा एकदा सांगते, या पुस्तकातला लेख वाचण्याआधी मी त्यांची मुलगी मुक्ता पुणतांबेकर हिची परवानगी घेतलेली आहे. आपण जेव्हा कुणाही लेखकाचं काहीही साहित्य वाचतो तेव्हा संबंधितांची परवानगी घेतलेली असणं अत्यंत आवश्यक असतं. हे मी पुन्हा पुन्हा सांगते कारण असं नको वाटायला की मी कुठल्याही प्रकारे कुणाचं साहित्य चोरते आहे किंवा कॉपीराईटचा काही इश्यू त्यामुळे होऊ शकतो. तर नाही, मी माझ्या बाजूनी पूर्ण प्रयत्न करते आहे किंवा खबरदारी घेते आहे. खरं तर गेले दहा भाग तुम्ही जेवढा प्रतिसाद देताय तो मला अपेक्षित नव्हता, कारण अलीकडे असं बरंच म्हटलं जातं की आता कोण वाचतं, कुणाला त्यात काही रस उरला आहे. पण यूट्यूबचे जे ॲनालिटिक्स येतात त्याप्रमाणे मला हे बघूनही खूप बरं वाटलं की अनेक तरुण मंडळी मी जे वाचतीये ते ऐकतायत. त्यातून जर त्यांनाही वाचावं असं वाटलं किंवा त्यांना ही पुस्तकं संग्रही ठेवावीशी वाटली तर मला फार आनंद होईल. तर आजचा लेख आहे सर्वसंचारी बॅक्टेरिया. अलीकडे एखादा विषय मनात आला की त्यात घुसायचं असं वेडच लागलंय. मी बॅक्टेरियाकडे कधी वळलो, कसा वळलो कोण जाणे. जेव्हा कुतूहल वाटलं तेव्हा माहीत नव्हतं केवढ्या खोल पाण्यात आपण उतरत आहोत ते. बॅक्टेरिया आपल्यात शिरून रोग निर्माण करतो हे माहीत होतं, पण कितीतरी बॅक्टेरिया मदत करणारे आहेत याची नीटची कल्पनाही नव्हती. माझ्याकडे अमित यादव येत असतो. तो जंतुवैज्ञानिक किंवा मायक्रोबायोलॉजिस्ट आहे. त्यात तो डॉक्टरेट आहे आणि बॅक्टेरियांचा अभ्यास करणाऱ्या एका संस्थेत संशोधक आहे हे मला खूप उशिरा कळलं. आधी आमच्या जनरल गप्पा व्हायच्या, आता मी त्याला प्रश्न विचारू लागलो. पुढे तर तो माझी शिकवणीच घेऊ लागला, म्हणजे आमच्यातलं आधीचं नातं उलटं झालं. आता तो गुरु आणि मी शिष्य झालो. त्या शिकवणीबरोबरच मी आपल्या नेटवरच्या गुगल मावशीकडेही शिकवणी लावली. मिळालेली माहिती जाईल तिथे मित्रमंडळींना ऐकवू लागलो. त्यांचे स्तिमित झालेले चेहरे पाहून माझा उत्साह अधिकच वाढला. एक मित्र म्हणाला, तुला त्या बॅक्टेरियाचं इन्फेक्शन झालंय. ते खरंच होतं. इतकं काय आहे त्या बॅक्टेरियामध्ये शिकण्यासारखं? लहानपणी आम्ही आरती म्हणायचो, जिकडे पहावे तिकडे दत्त, ठाई ठाई भरलेला. तसाच हा बॅक्टेरिया सर्वत्र भरलेला आहे. जळी, स्थळी, काष्ठी, पाषाणी, किती सूक्ष्म असावं त्यानं. पाण्याच्या एका थेंबात एक कोटीहून अधिक बॅक्टेरिया मावू शकतात आणि चिमूटभर मातीमध्ये तर चार कोटींहून अधिक बॅक्टेरिया. आपण एव्हरेस्ट शिखरावर पोहोचणाऱ्याला एव्हरेस्ट वीर म्हणतो, त्याचे सत्कार करतो. त्या एव्हरेस्टवर काही बॅक्टेरिया नुसते पोचलेत असं नाही, तर वस्ती करू नयेत. देणार त्यांना बक्षीस? समुद्राच्या सर्वात खोल तळाशीही ते आहेत. मरियाना ट्रेंच या सर्वात खोल समुद्र तळाशी. समुद्राच्या पाण्याचं एवढं प्रेशर असतानाही ते जगतात म्हणजे बघा.
थंडी पडली की आपण स्वेटरवर कोट घालतो, त्यावर शाल लपेटतो, तरी हुडहुडी जात नाही. पण त्या सैबेरियाच्या बर्फात म्हणजे उणे चाळीस अंश तापमानात ते टिकलेले आहेत, आपल्यासारखा एकही उबदार कपडा न घालता. त्यांचं आवरण असं की गरम कपड्यांना मागे टाकेल. आणि दुसरं टोकही बघा, सहारा वाळवंटात अगदी मध्यावर अधिक पन्नास अंश तापमानातही त्यांचे भाईबंद बॅक्टेरिया राहतात, अन्न मिळवतात, प्रजा वाढवतात. एवढंच काय, समुद्रात जे ज्वालामुखी असतात त्यांच्या मुखाच्या आसपासही हे सापडतात. अमितच्या संस्थेत एका संशोधकानं संशोधनाचा फुगा आकाशात सोडला. जिथे हवा अतिविरळ होते तिथे हवेचे नमुने घेतले तर तिथेही बॅक्टेरिया सापडले. कुणी म्हणेल विशेष काय त्यात? विचार करा, सूर्याची अतिनील किरणं आणि त्याचे रेडिएशन थेट अंगावर पडतात आणि जिथे अन्य कुठलाही जीव जगू शकत नाही तिथेही हा बॅक्टेरिया जगतो. तुम्ही उन्हाळ्यातल्या उन्हात उभं राहून बघा, वरचा ओझोनचा थर अतिनील किरणांना गाळून सूर्यप्रकाश पाठवतोय. हवेतले असंख्य धुळीचे कण प्रकाश शोषून गाळून खाली पाठवतायत, तरी आपला पन्नास साठ सत्तर किलो वजनाचा देह पाच मिनिटात हैराण होतो. तिथे ते थेंबात कोटी मावणारे सूक्ष्म जीव जगू शकतात, हे केवढं आश्चर्य आहे. अतिउष्णतेत ते जसे जगतात तसेच अतिथंडीतही टिकू शकतात. उदाहरणार्थ अंटार्क्टिकावरचं तळं, तिथं खाली यंत्रानं खोदून बर्फाचे नमुने काढले जातात. अशा अतिखोल भागातही जो बर्फ लाखो वर्षांपूर्वीचा आहे तिथेही बॅक्टेरिया सापडावेत. मध्य पूर्वेतला मृत समुद्र हे नाव आपण ऐकतो, तिथे नुसतं मीठच राहिलंय. मिठाची जमीन, मधनबंद वर डोकवणारे मिठाचे खडक, त्या ठिकाणी कुठलाही जीव जगू शकत नाही, कारण ऑस्मॉसिस प्रक्रियेने ते मीठ प्राण्यांमधलं पाणी ओढूनच घेतं. पण तिथेही बॅक्टेरिया जिंदाबाद. आपलं लोणारचं सरोवर पूर्वी खूप अल्कली अल्कलीयुक्त खारं होतं. आता आसपास पाझर तलाव झालेत, बागायती झाल्या आहेत, पाणी झिरपून त्याचा खारटपणा कमी झालाय. अमित बरोबर काम करणाऱ्या संशोधकानं तिथेही बॅक्टेरिया शोधलाय. जगात तो बॅक्टेरिया प्रथमच सापडलाय. मीठ हा एक विशेष पदार्थ आहे, तो नसला तर चालत नाही. माझ्या आईच्या आजारपणात एकदा ती असंबद्ध बोलू लागली तेव्हा डॉक्टरांनी तपासलं तर मिठाचं प्रमाण कमी झालेलं होतं. सलाईनमधून मीठ दिलं तर आई जादू झाल्यासारखी बरी झाली. घसा धरला तर आपण मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करतो, कशाला तर घशातले बॅक्टेरिया मरावेत म्हणून. तेच मीठ समुद्रातल्या बॅक्टेरियांना मात्र काही करू शकत नाही. उलटी काढायची असेल तर आम्ही ससूनमध्ये पेशंटना मिठाचं पाणी प्यायला लाव द्यायचो. उलटी होणारच. का होते उलटी? कारण आपल्या शरीराला कळतं की इतकं मीठ आपल्याला घातक आहे, त्यामुळे ते ताबडतोब शरीरातून बाहेर फेकून देतं. पण इथे तर मीठ सागरात बॅक्टेरिया तगून राहतात, कसं शक्य होतं असं?
या सगळ्याचं एक कारण म्हणजे प्रतिकूल परिस्थितीत टिकून राहण्याचं तंत्र त्यांच्याकडे आहे. बॅक्टेरियाच्या त्वचेमध्ये प्रोटीनचे रिसेप्टर्स किंवा स्वीकार केंद्र असतात. त्यांना बाहेरचं तापमान कमी जास्त झाल्याचं कळतं, प्रेशर वाढलं तरी कळतं, पाण्यातला खारटपणा कमी जास्त झाला की कळतो, पी एच बदलला तर कळतो, अशा अनेक गोष्टी कळतात. आपल्याकडे मोबाईल टॉवर असतात ना, एका टॉवरवर अनेक दिशांना तोंड फिरवलेल्या अनेक अँटेना, तसे हे रिसेप्टर्स. काही बॅक्टेरियांच्या शरीरात प्लास्मिड्स असतात. अँटीबायोटिक्सना पुरून उरायचं तंत्र त्यांना माहीत असतं. ज्या बॅक्टेरियाच्या शरीरात प्लास्मिड्स नसतात तो बॅक्टेरिया आसपासच्या बॅक्टेरियांना विचारणा करतो. मग दोन बॅक्टेरियांमध्ये सूक्ष्म नळी तयार होते, तिच्यातून प्लास्मिड्स इकडून तिकडे जातात आणि अँटीबायोटिक्सचा मुकाबला करतात. म्हणजे किती हातात हात घालून जगणे बघा, नाहीतर आपण शेजारी मयत झालं तरी पलीकडचं दार उघडलं जात नाही, हे दृश्य मी पाहिलंय. शेजारी कोण राहतं हे माहीत नाही, अशी शहरातली अनेक घरं आहेत. जेव्हा भोवतीची परिस्थिती अनुकूल नसल्याचं कळतं तेव्हा ते आसपास संदेश पाठवतात. त्याला कोरम सेन्सिंग असं म्हणतात. सभेला पुरेशी गणसंख्या याला आपण कोरम म्हणतो, तोच अर्थ इथे. अडचणीच्या काळात ते एका पातळ मेम्ब्रेनला म्हणजे पातळ पडद्याला म्हणू हवं तर चिकटतात आणि त्यातून असंख्य बॅक्टेरियांची माळच तयार होते. ती एक प्राणी म्हणून वावरू लागते. त्या माळेच्या पडद्याच्या वेगळ्या विभागांमध्ये कामाची विभागणीही होते. म्हणजे एकजीव बॅक्टेरियाचं रूपांतर बहुपेशीय प्राण्यांमध्ये होतं. विपरीत परिस्थितीत टिकून राहण्यासाठीची ही त्यांची युक्ती. पण जेव्हा परिस्थिती त्याहीपेक्षा प्रतिकूल होते तेव्हाही ते टिकतात. कसे? ती एक अजब युक्ती आहे. त्या जीवाला जेव्हा कळतं की आपला बाहेर टिकाव लागणार नाही किंवा आपण अन्ना वाचून मरू, तेव्हा त्यातल्या डी एन एचे दोन भाग होतात. एका भागाभोवती काही आवरणं चढतात आणि तोवर दुसरा भाग मृत होत विरघळून जातो. या नव्या जीवाला स्पोर असं म्हणतात. असे स्पोर तयार झाले की बाह्य परिस्थिती त्याला काहीही करू शकत नाही. अगदी प्रत्यक्ष जाळलं तरच ते नष्ट होऊ शकतात. ते अगदी निर्जीव म्हणावेत असे असतात, अजिबात चलनवलन नाही. परंतु अनुकूल परिस्थिती आली, अन्न हवा मिळू लागली की या स्पोरचे बॅक्टेरियाहून पुन्हा जगायला मोकळे. अशा या स्पोर अवस्थेत म्हणजे सुप्तावस्थेत ते किती काळ जगू शकतात? याचं उत्तर अमितने सांगितलं तेव्हा मी थक्क झालो. मोहेंजो दडोमधल्या मातीच्या भांड्यात जमलेल्या मातीत जे स्पोर सापडलेत असे त्यांनी मला सांगितलं. त्यांना तिथून लॅबमध्ये आणलं आणि हवा अन्न दिलं तेव्हा ते जिवंत झाले. म्हणजे किती हजार वर्ष? तीन की चार? हे सर्व अमितने कुठेतरी वाचलेलं, नेमकं कुठे ते त्याला आठवत नव्हतं, पण त्यांनी दुसरा एक संदर्भ सांगितला. नेचर या प्रसिद्ध सायंटिफिक जर्नलमध्ये असं छापून आलं होतं की पंचवीस कोटी वर्षांपूर्वीच्या डिंकात बॅक्टेरिया सापडलेत. ऐकावं ते नवलच. ज्या जीवांचं आयुष्य काही मिनिटांचं, तासांचं की दिवसांचं, ते हजारो वर्ष टिकून राहतात.
मग लक्षात आलं, जीवन झगड्यात कुणाला धोका असतो? ज्यांचं शरीर अवाढव्य, ज्यांच्या अन्नाच्या आणि इतर गरजा अमाप त्याला. त्यामुळेच उत्क्रांतीत डायनोसॉर पुसले गेले आणि सूक्ष्म जीव मात्र तगून राहिले. बॅक्टेरियाचं शरीर एकदम साधंसुधं, एक दोन कवर, आत छोटासा उलगडलेला डी एन ए. माणसाचा, सस्तन प्राण्यांचा डी एन ए म्हणजे लड्यांवर लड्या व्यवस्थित मांडलेल्या, व्यवस्थित ठेवलेल्या. बॅक्टेरियात पेशीमध्ये न्यूक्लियस नाही, थोडेसे जीन्स एकमेकांवर ओव्हरलॅप होणारे. माणसातला प्रत्येक जीन वेगळा, त्याचं कार्य वेगळं. डी एन एची लडी ज्यात ठेवलेली ते माणसात सेहेचाळीस क्रोमोझोम्स तर उसात एकशे वीस. प्राण्यांमध्ये ठराविक जीन्स ठराविक वयात उघडणार, तशी बॅक्टेरियात भानगड नाही. पण तो किती चपळ आणि हुशार आहे. दुसऱ्याच्या शरीरात जाऊन आसरा मिळवतो, त्या यजमानाला मदत करतो, बदल्यात अन्न मिळवतो. बाहेरची परिस्थिती बदलली की त्याला तो ॲडजस्ट होतो. प्रतिकूल परिस्थितीत शंभरातले नव्वद मरतात, पण दहा जगतात, जे काम पुढे चालवतात. हे साधंसुधं असणं, गरजा कमी असणं हे माणसाच्या जगात आदिवासींना लागू आहे. त्यांनी दुष्काळ सोसलेत, अन्न नसतं तेव्हा कंदमुळं खाऊन ते जगलेत. पण आपल्यावर आपत्ती आली तर आपण सगळे संपूर्णच जाऊ, कारण टोकाच्या विपरीत परिस्थितीत टिकून राहण्याचं तंत्र आपण गमावूनच बसलोत. या बाबतीत बॅक्टेरिया साधूंकडे आपण शिकवणी लावलेली बरी. बॅक्टेरियांना माणसांकडून असलेलं भय म्हणजे अँटीबायोटिक्सचं. एकोणीसशे एकोणतीस साली अलेक्झांडर फ्लेमिंगनी पेनिसिलिनचा शोध लावला. तोवर आपण माणसं बऱ्याच प्रमाणात बॅक्टेरियांपुढे हतबल होतो. साथी यायच्या, लाखो माणसं मरायची, हा प्रकार नेहमीचा. फ्लेमिंगलाही ते योगायोगानेच सापडलं. त्यानंतर बरीच अँटीबायोटिक्स आली, पण वाईट असं की ही अँटीबायोटिक्स एकामागून एक निष्प्रभ होत गेली. त्यामागे त्यांचा अनावश्यक आणि अशास्त्रीय वापर हे तर मानवनिर्मित कारण आहेच, पण बॅक्टेरियाची संकटावर मात करण्याची क्षमता हेही कारण आहे. टी बी बॅक्टेरियामध्ये अँटीबायोटिक तर पाहता पाहता निष्प्रभ झाली आहेत. एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालच्या सुमाराला स्ट्रेप स्ट्रेप्टोमायसिन आलं तेव्हा प्लेगसारखा टी बीचा संपूर्ण संहार दृष्टीपथात आला असं वाटलं होतं. माझ्या कॉलेज जीवनात मी कुणाकुणाला घरी जाऊन स्ट्रेप्टोमायसिन द्यायचो, पण या औषधामुळे त्वचेखाली गुठळ्या व्हायच्या, ते घेतानाही वेदना व्हायच्या, काही जणांना तर अंशतः बहिरेपणाही यायचा. पण तरी ते एक वंडर ड्रग होतं. पुढे ते हळूहळू निकामी होत गेलं. अशी कितीतरी उपयुक्त प्रतिजैविकं आपण वाया घालवत गेलो. अमित म्हणतो, एकोणीसशे नव्वद सालानंतर गेल्या पंचवीस वर्षात बाजारात नवीन अँटीबायोटिक आलेलं नाही. अर्थात याला एखादा अपवाद असेलही. मला प्रश्न पडला, एवढी गरज असताना का बरं शोध लागत नाहीत? एक मित्र सांगत होता, त्यात औषधी कंपन्यांना रस नाही.
त्यांना सर्दी, डोकेदुखी वगैरेच्या गोळ्यांमध्ये रस, कारण त्या खपतात, त्यात फायदा जास्त मिळतो. म्हणून टी व्हीवरही जाहिराती त्याच औषधी गोळ्यांच्या. माणसाला अँटीबायोटिक वर्षातून फार तर एकदा लागणार, तीही एखादी स्ट्रीप. याउलट सर्दी डोकेदुखीच्या गोळ्या, विटॅमिन सतत लागणार. माझा अजून एक शास्त्रज्ञ मित्र सांगत होता, कंपन्यांनी अँटीबायोटिक शोधून ठेवलंय पण त्याचं उत्पादन ते करत नाहीत. का बरं? मी आश्चर्याने विचारलं. ते एखाद्या मोठ्या साथीची वाट बघतायत, ती आली की मग ते हवा तेवढा पैसा मिळवू शकतील म्हणून. मी थक्क झालो, नव्हे पडलोच जसा. एवढी क्रूरता! हे खरं असेल तर उत्क्रांतीत किती उलट्या दिशेने चाललोय आपण. समूह ना आपण, समूहाचं हित पाहण्याऐवजी आपलं हित, छे छे. म्हणूनच बॅक्टेरिया आपल्यापेक्षा बरे असं वाटू लागतं. आपल्याला घातक असे बॅक्टेरिया म्हणजे T B, leprosy, cholera, typhoid असे गंभीर आजार निर्माण करणारे. शरीरात असते किंवा येऊन जाऊन असते ती स्ट्रेप्टोकॉकस आणि स्टॅफिलोकॉकस ही जोडी. ते त्व त्वचेच्या इन्फेक्शनपासून ते न्यूमोनिया, मेनिंजायटिसपर्यंत आजार निर्माण करतात. पोटात शिरून दंगा करणारे म्हणजे ई कोलाय. पूर्वी ई कोलायला साधंसुद्धा समजत होतो, पण आता त्याच्या साथी येऊ लागल्या आहेत. दोन हजार अकरा साली जर्मनीसारख्या संपन्न देशातही ई कोलायचे बळी पडल्याच्या बातम्या आल्या होत्या. कारखान्यातून बाहेर पडणारं दूषित पाणी शुद्ध करायचं कामही बॅक्टेरिया करतात. गृहिणींचा तर तो सोबतीच. लॅक्टोबॅसिलस दुधात टाका, दुधाचं घट्ट कवडीदार दही तयार. या विरजणात काय असतं? हा बॅक्टेरिया. सुगरण विरजण चांगलं राखून ठेवते, त्यानेच दही लावणार. त्यांना ऊब हवी म्हणून ते कोमट दुधाला लावणार. काही महिला तर विरजण घातल्यावर रवीनी घुसळतात, म्हणजे सगळे बॅक्टेरिया नीट मिक्स झाले पाहिजेत ना, म्हणून ही प्रक्रिया. आपल्या त्वचेवर किती बॅक्टेरिया राहतात याची काही कल्पना आहे? अगणित. एवढं असूनही आपल्याला त्वचेचे आजार का होत नाहीत? कारण ते आपले मित्र आहेत, त्यांना आसरा मिळतो. त्या बदल्यात आपल्याला त्रासदायक असलेल्या बॅक्टेरियांना ते पळवून लावतात. आपण आंघोळ करताना जो साबण लावतो तो या मित्र बॅक्टेरियांना मारून टाकतो. खरं तर नैसर्गिकरित्या आपल्या त्वचेचा बाहेरचा थर पडून जात असतो, त्यामुळे आंघोळीत साबणाची गरजच नसते. पण आता सवय लागली आहे, काय करणार? आपल्या नाकात, घशातही बॅक्टेरियांची, व्हायरसची वस्ती आहे. आपल्या प्रतिकारशक्तीने किंवा इम्युनिटीने आपण त्यांना काबूत ठेवलंय. ते त्यांचे जगतात, आपण आपले. जसं पोलिसांना गुन्हेगार माहीत असतात, त्यांच्यावर पोलिसांची नजर असते, पण ते गुन्हा करत नाहीत तोवर पोलीस त्यांना हात लावत नाहीत. पण समजा पोलीस दुसऱ्या कामात गुंतलेत, उदाहरणार्थ कुठे आपत्ती आली, दंगल झाली आणि त्यांचं लक्ष निसटलं तर गुन्हेगार बाहेर पडतात. तसंच आपली प्रतिकारशक्ती जरा कमी झाली की घसा धरतो, सर्दी होते. कडक उन्हात, धो धो पावसात, कडक थंडीत आपली प्रतिकारशक्ती अशी कमी होत असते. ती पूर्वपदावर आली की शरीर शरीर परत सुरळीत सुरू, गुन्हेगार घरात जाऊन गुडूप.
सगळ्यात उपयोगी मित्र बॅक्टेरियांची मोठी वस्ती असते ती आपल्या पोटात. ते किती असतात तर आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशींच्या संख्येपेक्षा काही पट जास्त, जवळपास दहा पट. ते जठरात असतात, लहान आतड्यात असतात आणि मोठ्या आतड्यातही असतात. ते आपल्याला लागणारे पदार्थ तयार करतात, म्हणजे व्हिटॅमिन के, फॉलिक ॲसिड, महत्त्वाची ॲमिनो ॲसिड्स वगैरे. आपले पाचक रस अन्नाचं पचन करतात असं मी अभ्यासात शिकलो होतो. हे तरुण संशोधक सांगतायत त्यात बॅक्टेरियाचा रोल खूप मोठा असतो. खाल्लेल्या पदार्थांचं विघटन बॅक्टेरिया करतात आणि फर्मेंटेशनही करतात, म्हणून तर ते अन्नकण आतड्याभोवतीच्या रक्तवाहिन्यांमध्ये प्रवेश करू शकतात. बाहेर इंडस्ट्रीमध्येही फर्मेंटेशन केलं जातं, पण तिथे केवढा मोठा चेंबर असतो, त्यात कुठूनही अनाहूत बॅक्टेरिया, व्हायरस जाऊ नयेत म्हणून केवढी दक्षता घेतली जाते. इथे मात्र आपलं शरीर म्हणजे चालतं बोलतं फर्मेंटेशन चेंबर असतं. त्यातले केमिस्ट, तज्ज्ञ सगळं काम बॅक्टेरिया करतात. ते काही एन्झाईम्स प्रसवतात, तेही कसं बिनबोभाट बिनबोभाट. बॅक्टेरिया आणखी एक मोठं काम करतात असं अलीकडे लक्षात आलंय. त्यांचा साखर नियंत्रणाशी खूप जवळचा संबंध आहे. जेव्हा डायबिटीस वाढतो तेव्हा ब्युट्रिक ॲसिडची लेवल कमी होते. याचा अर्थ त्या नियंत्रक बॅक्टेरियांची संख्या कमी झालेली असते. या दोघांचा नेमका संबंध काय याचा उलगडा अजून व्हायचा आहे, पण त्या संदर्भात संशोधन चालू आहे. आपण अँटीबायोटिक घेतो तेव्हा बरेचसे उपयोगी बॅक्टेरियाही मरून जातात. त्यांची संख्या पूर्ववत व्हायला तीन चार महिने लागतात. अँटीबायोटिक्सचा सर्रास वापर करणाऱ्यांनी हे ध्यानात ठेवलेलं बरं. माणूस बरा होतो तरी अशक्तपणा रेंगाळतो याचं कारणही हेच. पोटातल्या बॅक्टेरियांविषयी हे सगळं कुणी सांगितलं तर श्रीकांत भुते या तरुण मुलानं. अमितच्या संस्थेत हा पीएच डी करतोय, मूळचा नगरचा. या मुलांना पाहून आपल्याला वाटणार नाही की जीवनाच्या केवढ्या सूक्ष्म भागातली कोडी सोडवण्यात हे मग्न आहेत. अशा इतर अनेक मुलांना पुरेशी संधी, स्वातंत्र्य मिळालं तर ते ज्ञानाला कुठल्या कुठे नेऊन ठेवतील. ही मुलं मधूनच एखादं वाक्य असं टाकतात की आपण गाडी गचका देऊन थांबवावी आणि विचार करत बसावं. एकदा अमित म्हणाला, बॅक्टेरिया नसते तर आज जी सृष्टी उत्क्रांत झालीय ती तशी झालीच नसती. हे प्राणी आपण अस्तित्वातच आलो नसतो. बापरे, म्हणजे फंगसप्रमाणेच हे सूक्ष्म जीवही आपल्या सगळ्यांचे जन्मदाते. तरीही आपण त्यांचं नाव काढलं की घाबरतो, झटकून टाकायचा प्रयत्न करतो. पुढच्या प्रश्नोत्तरातनं उलगडलं ते असं, जमिनीत बॅक्टेरिया नसते तर तर झाडांच्या मुळांना अन्नच घेता आलं नसतं, मग झाडं वाढली नसती, वनस्पती सृष्टी विकसितच झाली नसती, मग पुढे काय तर शून्यच. जीवनात जमिनीत मूलद्रव्य असतात, पण त्यांची पाण्यात विरघळू शकतील अशी द्रव्य तयार झाली नसती तर तर मुळांना ती कशी घेता आली असती? मातीत लोह आहे, गंध आहे, फॉस्फरस आहे, बॅक्टेरिया, फंगस यांची वितळू शक विरघळू शकतील अशी कंपाऊंड्स बनवतात. मग वनस्पतींची मुळं ती शोषून घेऊ शकतात. त्या बदल्यात ते बॅक्टेरियांना, फंगसला काय देतात तर अन्न.
मुळांमध्ये अन्न साठवलेलं असतंच. काही मुळांमध्ये ते खूपच असतं. उदाहरणार्थ गाजर, मुळा. असा हा मैत्रीचा सलोखा आहे. पक्षी फळं खातात, त्यांच्या विष्ठेतून ज्या बिया जमिनीवर पडतात त्या चांगल्या रुजतात असा सर्वत्र अनुभव आहे. का? कारण येतानाच त्या पक्ष्याच्या विष्ठेतले बॅक्टेरिया आणि फंगस घेऊन येतात म्हणून. यातल्या एका बॅक्टेरिया पुढे तर आपण नतमस्तकच झालं पाहिजे. आपल्या सगळ्यांचा तो खरोखरच बाप आहे. त्याचं नाव सयानो बॅक्टेरिया. त्यावेळच्या साध्या सोप्या रासायनिक जगात त्याने क्लोरोफिलचा शोध लावला. हे क्लोरोफिल झाडात असतं. त्यांना सूर्यप्रकाश, पाणी आणि सी ओ टू म्हणजे कार्बन डायऑक्साईडपासून अन्न बनवता यायला लागलं. सृष्टीत आतापर्यंतचे जीव पृथ्वीवरचं उपलब्ध अन्न खाऊन संपवत होते. अन्न असं संपलं असतं तर पृथ्वीवरची जीवांची वस्तीच पुसली गेली असती. पण क्लोरोफिल आलं आणि पृथ्वीवर पहिल्यांदाच अन्न तयार झालं. इतक्या गुंतागुंतीची रासायनिक रचना त्या काळात कशी तयार झाली कोण जाणे. त्यासाठी उत्क्रांतीत किती अपघात झाले असतील म्हणून हे धन हाती पडलं. आपण घरात देवादिकांचे फोटो लावतो, आजी आजोबांचे फोटो लावतो. खरं तर सगळ्यात आधी या सयानो बॅक्टेरियाचा फोटो लावायला पाहिजे. हिरव्या सृष्टीचा तो खरा जनक आहे. तर एका बॅक्टेरियाच्या शोधाने सृष्टीचं रूप पालटलं. आधी ते सयानो पाण्यात होते, आजही ते तिथे आहेतच. समुद्राला जो किंचित हिरवट निळा रंग येतो तो या सयानोमुळेच. आजही जगात ऑक्सिजनचं प्रमाण त्यांनीच टिकवून ठेवलंय, कारण पृथ्वीवर जमीन थोडीच, बाकी समुद्रच. जमिनीवरही जंगलं थोडीच, मग ऑक्सिजन येणार कुठून? एका टप्प्यावर हे सयानो वनस्पतींमध्ये शिरले. बघायला गेलं तर ही चढाई पण किती उपकारक चढाई आहे ही. वनस्पतीच्या पेशींमध्ये दिसणारे क्लोरोप्लास्ट नावाचे ठिपके हे पूर्वीचे सयानो बॅक्टेरियाच. वनस्पतींचा ते अविभाज्य भाग झाले. तिथे त्यांना संरक्षण मिळालं, बदल्यात झाडांना अन्न मिळालं. तर आपण आपल्या या बॅक्टेरिया दादाकडून काय काय शिकू? एक निवडायचं म्हटलं तर त्यांची बाह्य परिस्थितीशी जुळवून घेण्याची अफाट क्षमता. दुसरं विचाराल तर प्रतिकूल परिस्थितीत टिकून राहण्याच्या त्यांच्या युक्त्या. आणि तिसरं विचाराल तर शेजार धर्म, परस्पर सहकार्य. आता वाटतं बरं झालं या बॅक्टेरियांची माहिती घ्यायची बुद्धी झाली. बरं झालं अमित आणि त्याचे मित्र भेटले, या सूक्ष्म जीवांच्या अस्तित्वाची जाणीव झाली. बरं झालं आपल्याला मदत करणाऱ्या बॅक्टेरियांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळाली. आणि सगळ्यात बरं झालं अमितच्या लॅबमधल्या पेट्री डिशमध्ये सय सयानो बॅक्टेरियाचं दर्शन झालं. अरेच्चा, हा बरं झालं नावाचा बॅक्टेरिया मनात शिरलाय की काय? आणि तो मला जास्त आशावादी दृष्टीनं बघायला उद्युक्त करतोय की काय? वा वा, बरं झालं बॅक्टेरिया, मनात तुझं स्वागत असो. असा हा बॅक्टेरिया हा सध्या पावसाळ्याच्या दिवसातला तर फारच सगळ्यांच्या घराघरात बोलला जाणारा शब्द आणि त्याबद्दलचा लेख. भेटूया पुढच्या लेखात, वाचनव्रताच्या पुढच्या भागात. धन्यवाद.